आपण कितीही मोठे झालो, कुठेही असलो तरी शाळा आणि शाळेच्या आठवणींसाठी आपल्या मनात नेहमीच एक आपुलकीचे स्थान असते. आणि गेट टुगेदरच्या निमित्ताने जर त्या आठवणी पुन्हा जगायला मिळणार असतील तर?
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय.
विश्राम. लाल सलाम. साथ राष्ट्रगीत सुरू कर.
माझं नाव दयानंद अप्पासाहेब बिराजदार. सगळ्यांचा परिचयच आहे. और कुंभार मॅडमनं आम्हाला पहिल्यापासून सुकडीपासून काय मारून शिकवलं.
माझं सासरचं नाव शुभांगी सुनील घाटके. मी BA झाले माझं. मी इथं 9वीपर्यंत होते. नंतर मी पुण्याला म्हणजे माझ्या सासऱ्याने मला म्हणजे शिकवलं.
नोकऱ्या करताय, सर्व्हिस करताय, जॉब करताय. अतिशय आनंद झाला की आपल्या हातची पिढी एवढी छान झाल्या तयार.
बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी, आपली यारी.